जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
होतोय वंदे भारतच्या विमोचनाचा, नेमकी आपली काय भूमिका आहे आणि काय मागणी आहे?
हे बघा, उद्या जो प्रोग्राम होणार आहे वंदे भारत ट्रेनचा, जालना ते मुंबईपर्यंत जी ट्रेन चालू करण्यात येत आहे त्याचा आम्ही तर अभिनंदनच करतो आमच्या पार्टीतर्फे. आणि आपल्याला सांगू इच्छितो, या ट्रेनसाठी सर्वात जास्त प्रयत्न करणारा माणूस म्हणजे औरंगाबादचा खासदार इम्तियाज जलील आहे. वेळोवेळी खासदार इम्तियाज जलील साहेबांनी ही ट्रेन इथे सुरू व्हावी याच्यासाठी अथक प्रयत्न केलेले आहे. परंतु इथं जे राजकारण, घाणेरडं राजकारण चालू आहे, या घाणेरड्या राजकारणाचा जाब विचारण्यासाठी आता सध्या आम्ही जालना रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. कारण की या रेल्वेचं उद्घाटन अवसर प्रसंगी सगळ्या लोकप्रतिनिधींचं नाव घेण्यात आलेलं आहे. जालन्याचा आणि परभणीचा काही संबंध नसताना सुद्धा परभणीच्या खासदाराचं नाव त्या पत्रिकेमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. परंतु ज्या व्यक्तीने, ज्या विकास पुरुष व्यक्तीने या ट्रेनसाठी, या वंदे भारत ट्रेनसाठी अथक प्रयत्न केले, त्या माणसाचं नाव का बरं या पत्रिकेमध्ये टाकण्यात आलेलं नाही, याची खंत मला आणि सगळं जालना आणि औरंगाबाद वासियांना होत आहे. ही खंत सध्या आम्ही या जालना रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे याचा निषेध करण्यासाठी. जर लोकसभा सांसद खासदार इम्तियाज जलील यांना उद्याच्या प्रोग्रामाला जर बोलवण्यात आलेला नाही तर हा इशारा मी या जालन्याच्या सर्व रेल्वेच्या पदाधिकारी यांना इथं देतो की काल आमचा इथं निषेध राहणार आहे आणि आम्ही त्याला काळे झेंडे दाखवून या प्रोग्रामचा निषेध करणार आहोत.